रोजगार हमीचे काम म्हणजे गोरगरिबांचे काम, या कामावर जाणे म्हणजे परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे असं लोक म्हणतील. गरज असून देखील केवळ लोकलज्जेस्तव या कामावर न जाणाऱ्यांना धीर देण्यासाठी उच्च शिक्षित पंचायत समिती सदस्य किरण पाटील यांनी गावाच्या रोजगार हमीवर योजनेच्या कामावर जाण्याचा निर्णय घेतला आणि ते खरोखरच इतर मजुरांबरोबर कामावर जाऊ लागल्याने गावात सध्या या चर्चेला उधाण आलंय.
कर्जत तालुक्यातील टाकळी खंडेश्वरी या आदर्श गावाने दुष्काळी परिस्थितीला एकत्रपणे काम करण्याचा निर्णय घेतला असून गावच्या विकासासाठी आणि जलसंधारणाचे काम होण्यासाठी गावच्या ओढ्यामधील गाळ रोहयोतून काढण्याचा निर्णय घेतला आहे. आज अखेर गावातील विविध रस्ते रोजगार हमीतून बनवले असून मजुरांना काम देण्यासाठी रस्ते शिल्लक राहिले नाहीत, म्हणून मग या गावातील प्रमुखांनी एकत्र बसून गावचे ओढे मोकळे करण्याचा निर्णय घेतला व प्रथम खोकरा ओढ्यातील गाळ काढण्यास सुरुवात झाली. बघता बघता कामावर स्त्री पुरुषांची संख्या वाढू लागली असून सध्या या कामावर एकशे एकोणसाठ स्त्रिया व पन्नास पुरुष असे एकूण दोनशे नऊ मजूर काम करत आहे.
मी स्वतः ग्रामपंचायतीची सदस्य आहे आणि मी स्वतः इथे काम करते. पंचायत समिती सर्व सदस्य, सरपंच व उपसभापती सर्वजण इथे कामाला आहेत आणि सर्व आमच्याबरोबरच सर्व एकत्रित काम करतात, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मला खूप अभिमान आहे.
दुष्काळामुळं तीन वर्ष झालं पाऊस पडत नाही, काय नाही, त्याच्यामुळं रोजगार हमीवर येतो. परत हे गावाच्या ह्यांनी हे केले कामं, त्याच्यामुळं आम्हाला बी जगता आलं. विहिरीला पाणी नाही, बोर आटले, हे झाले, त्याच्यामुळं मग पाण्याची बी ही केली त्यांनी आम्हाला.
या कामाचा फायदा होईल का गावाला?
होईल ना, फायदा झाल्याशी कसं, फायदा असल्याशिवाय केलं का त्यांनी? करते ही म्हणजे फायद्यासाठीच चाललेलं आहे ना. मग हे जे काम चालू आहे ते फायद्यासाठीच आहे, सगळ्याच्याच गावाच्या विकासासाठीच हे काम आहे ना.
विशेष म्हणजे या कामावर कर्जत पंचायत समितीचे माजी उपसभापती व या गावचे प्रमुख किरण पाटील यांनी स्वतःच कामावर जाण्याचा निर्णय जाहीर केला. अनेकांना वाटले हे फक्त नाव टाकतील, काय काम करणार, पण प्रत्यक्षात पाटील यांनी सर्वांची विचारधारा फोल ठरवत थेट कामावर कुदळ घेऊन काम करण्यास जेव्हा सुरुवात झाली तेव्हा इतर मजुरांना नवल तर वाटलेच, पण त्यांच्या अंगात दुप्पट जोश संचारला. गेल्या काही दिवसापासून माननीय उपसभापती व विद्यमान पंचायत समिती सदस्य किरण पाटील स्वतः कामावर जातात. याबाबत त्यांना विचारले असता दुष्काळ अत्यंत वाईट आहे, अनेकांना आज कामाची गरज आहे, मात्र चांगले लोक या कामावर उगाच इज्जतीला घाबरून घरात बसतात, या कामावर येणं हे वाईट नाही, हे सर्वांना समजावे, गावातील लोकांबरोबर काम करण्याचा आनंद मिळावा अशा कारणामुळे आपण स्वतः कामावर येत असल्याचे सांगितले.
दुष्काळ हा फारच वाईट आहे आणि अशा वाईट दुष्काळामध्ये लोकांच्या सुखदुःखामध्ये सामील झालं पाहिजे.
पदाधिकाऱ्यांनी मी काहीतरी वेगळा आहे हे भासवण्यापेक्षा लोकांमध्ये जाऊन लोकांत जर काम केलं तर लोकांमध्ये स्फूर्ती येते आणि जे न्यूनगंडाची भावना आहे ती भावना याच्यामध्ये लोकांची कमी होते. गावचे सरपंच, उपसरपंच, सगळे सदस्य सर्वजण या ठिकाणी कामावरती येत आहे. दुष्काळ कधी पडू नये आणि अशा पडणाऱ्या अशा ह्या वाईट दुष्काळावर मात करण्यासाठी आम्ही सर्वजण गावकरी एकत्र येऊन याचा एका कुटुंबातील आम्ही आहोत अशी भावना आमच्यामध्ये आहे आणि अशा ह्या दुष्काळाला आम्ही आज सामोरं जातो.
त्याचबरोबर सरपंचांचे पती, डीएड झालेले तरुण, पोलीस भरतीला जाऊन आलेले तरुण, ग्रामपंचायत सदस्य ही कामासाठी पुढे आले व बघता बघता हे काम घरचे काम असल्यासारखे सार्वजनिक झाले असून सर्वजण मोठ्या आनंदाने या कामात सहभागी होत आहे.
टाकळी खंडेश्वरी गावामध्ये ग्रामीण रोज रोजगार हमी योजनेअंतर्गत म्हणजे सतत कामे चालू असतात. ह्या कामामध्ये माझ्यासारखे म्हणजे सुशिक्षित तरुणही भरपूर प्रमाणावर आहेत. शक्यतो म्हणजे सुशिक्षित तरुणांमध्ये डी एड, बी एड, परत नंतर ग्रॅज्युएशन कंप्लीट, काही एम एस सी चालू आहे, इंजिनिअरिंगवाली मुलंही आहेत. त्याप्रमाणे चांगल्या कुटुंबातील स्त्रिया स्त्रियाही या कामावर म्हणजे येतात.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी आशिष बोरा, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, कर्जत.